स्वागत. आज आपण एका नमस्कार, गुरुचरित्राच्या आपल्या या चर्चेत पुन्हा स्वागत. आज आपण एका म्हणायला गेलं तर थोडा गंभीर विषयाकडे वळतोय, गुरुचरित्रातला अध्याय 14वा.
हो, यात श्राद्धविधी जर केला नाही तर त्याचे काय परिणाम होतात याबद्दल अगदी थेट सांगितलं आहे. आपल्याकडे नेहमीप्रमाणे गुरुचरित्रातला याच 14व्या अध्यायातल्या काही निवडक महत्वाच्या ओव्या आहेत आणि त्यांचा पारंपरिक अर्थ काय लावला जातो तेही पाहू. थोडक्यात पार्श्वभूमी सांगते. मागच्या वेळेस आपण अध्याय 12 आणि 13 बघितले होते, जिथे श्राद्धाचं महत्त्व आणि पितृकृपेचे फायदे सांगितले होते. आता अध्याय 14वा नेमकी उलट बाजू मांडतो, म्हणजे जर श्राद्ध केलं नाही तर काय. आपलं उद्दिष्ट हेच आहे की या ओव्यांच्या आधारे समजून घेऊया की परंपरेनुसार श्राद्धाकडे दुर्लक्ष केल्यास काय संकट येऊ शकतात असं मानलं जातं. चला तर मग सुरू करूया. पहिली ओवी आहे, अश्राद्धेन तु पितरः क्रुद्धा भवन्ति नित्यशः.
याचा अर्थ तसा सरळ वाटतोय, पितर रागवतात. पण यातला नित्यशः हा शब्द म्हणजे नेहमी, सतत, यावर जरा जास्त भर आहे का?
अगदी अगदी बरोबर. अश्राद्धेन म्हणजे श्राद्ध न केल्यामुळे, हे स्पष्ट आहे. पितरः म्हणजे आपले पूर्वज आणि क्रुद्ध भवंती म्हणजे ते रागवतात. पण नित्यशः हा शब्द सगळा जोर देतो. याचा अर्थ काय तर रोजच्या रोज, सतत. हा काही एकदा होऊन विसरून जाण्याचा राग नाहीये. ही एक प्रकारची कायमची नाराजी आहे असं यातून सूचित होतं.
म्हणजे रोजचा राग, हे जरा तीव्र वाटतंय ऐकायला. म्हणजे ही एक सततची स्थिती आहे, केवळ एका चुकीचा परिणाम नाही, असं काहीसं?
हो, बरोबर. यामागे कदाचित असं असेल की पितरांशी आपलं जे नातं आहे ते रोजच्या जीवनाचा भाग आहे, ते फक्त एका दिवसाचं नाही. आणि दुसरं म्हणजे लोकांच्या आयुष्यात जे सतत काहीतरी वाईट घडतं, संकटं येतात, त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी कदाचित ही कल्पना वापरली असेल. म्हणजे बघा, तुमच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतील तर त्याचं मूळ कदाचित पितरांच्या या न संपणाऱ्या रागात असू शकतं, अशी एक धारणा असू शकते.